नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण पाहत आहोत कच्च्या फणसाची भाजी, फणसाच्या कोयरीची भाजी. हे कोकणामध्ये हे फार आवडीने आणि मोठ्या पद्धतीने केलं जातं. तर हे फणस कापण्यासाठी आपण हाताला प्रथम तेल लावावं, सुरीला तेल लावावं आणि हे अशा प्रकारे सोलून घ्यावं किंवा याच्या गोल गोल चकत्या करून नंतर हे कापलं तरी सोपं पद्धतीने जातो. प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने कापतं. मला अशा पद्धतीने पूर्ण सोलून नंतर कापणं सोपं वाटतं. आणि मधला दांडा असतो तो सुद्धा मी कापून घेते नंतर आणि त्याच्या मोठ्या मोठ्या फोडी करते. तर ही कच्च्या फणसाची कोयरीची भाजी.
छान अशी आपण वरची साल काढून घेतला आहे, मधला देठ काढून घेतला आहे आणि आपण ह्या मोठ्या मोठ्या फोडी केल्या आहेत. आता आपण ह्या कुकरमध्ये शिजायला ठेवूया, हळद मीठ लावून 4 शिट्ट्या करूया.
आपण यामध्ये फणसाच्या फोडी उडेल एवढं पाणी ओतायचं.
हां, हळद मीठ घातलेलं आहे आणि आता आपण कुकरचं झाकण लावून देऊया. आणि छान अशा 3 शिट्ट्या करूया. हे पाणी आपल्या घशाला खवखवतं तर आपण हे पाणी घ्यायचं नाही. 4 शिट्ट्यामध्ये छान आपला फणस शिजलेला आहे. ह्या टळी पण छान शिजलेली आहे पहा. तर आपण हे पाणी निथळून घेऊया आणि मग आपण हा कुस्करून घेऊ. आपण छान फणसातलं हे पाणी काढून घेतलं आहे. हे पाणी घशाला खवखवतं, आपण हे पाणी टाकून देऊया. आणि आता आपण हा फणस बारीक चेचून घेऊया किंवा असं मोकळा करूया म्हणूया, तर छान मोकळा करूया. आणि मीठ आणि हळद टाकल्यामुळे याला चव छान लागते. आपण हा कच्चा आपण खाऊ शकतो. आपण हा फणस असा मध्ये मध्ये हे करून टेचून घेऊन मोकळा करायचा, असा दगडाने टेचायचा म्हणजे सगळं सुटं होतं आणि छान त्याला तिखट मीठ लागेल. आता आपण हे टेचून घेऊया. आपण हे उकडलेले कच्चा फणसाच्या फोडी आपण टेचून घेतलेल्या आहेत. यामध्ये आपण शिजताना मीठ हळद घातलेली आहे. तसंच आपण इथे भरपूर कांदा चिरून घेतला आहे बारीक, ओलं खोबरं आपण खाऊन घेतलेलं आहे, हिरव्या मिरच्या चिरून घेतल्या आहेत एक 4, इथे भरपूर कोथिंबीर आहे आणि 2 लसणाचे गड्डे आपण ठेचून घेतलेले आहेत. तसंच इथे गरम मसाला आहे, आपला लाल तिखट, लाल मसाला, हळद, हिंग, जिरं, मोहरी आणि मीठ. तसंच आपण कढईमध्ये तेल घातलेलं आहे. तर आपण तेलामध्ये प्रथम जिरं आणि मोहरी घालून घेऊया. तेल छान तापलेलं आहे. आपण तेलामध्ये पहिल्यांदा मोहरी घातलेली आहे. मोहरी छान आपली तडतडायला लागली आहे पहा. त्यानंतर आपण त्यामध्ये जिरं घालून घेतलेलं आहे. तसंच आपण आता यामध्ये लसूण घालून घेत आहोत.
लसूण छान आपला गुलाबी होऊ द्या. त्यामध्ये आपण आता हिरव्या मिरच्या घालून घेतलेल्या आहे बारीक चिरून. ऑप्शन आहे, तुम्ही लाल तिखटसुद्धा घालू शकता. मी हिरव्या मिरच्या घालून घेतलेल्या आहे. आणि आता आपलं हे छान परतलं की आपण यामध्ये बाकीचे मसाले घालून घेऊ. आता आम्ही यामध्ये बघा छान असा आपला लालसर असा झालेला आहे लसूण. तर आपण यामध्ये कांदा घालून घेऊया. आपण कांदा छान परतून घेऊया. आणि कांद्यासाठी आपण आता थोडंसं कांद्यामध्ये मीठ घालूया. शिजताना आपण फणस शिजताना मीठ घातलं, आता आपण हे कांद्याचं मीठ घालून घेतो आता यामध्ये, म्हणजे कांदा पण आपला छान लवकर शिजला जाईल. आणि थोडंसं लाल तिखट आपण यामध्ये घालत आहोत, म्हणजे आपल्या भाजीला रंग छान येईल. आणि आपण आता हे छान परतून घेऊया, नाही तर आपला कांदा पांढरट दिसतो, तर आपण असं नाही करायचं. तसंच मी फणस शिजताना पण हळद घातली आणि आपण मी याच्यामध्ये पण थोडीशी हळद घालते आहे. आणि आपण आता छान हे सर्व शिजवून घेऊया. कांदा छान मऊ झाला पाहिजे. यामध्ये आपण हिंग घालतो, हिंग नक्की घाला. आपण हिंग घालून छान परतून घेतोय. आणि आपण यामध्ये थोडे सुके मसाले घालून घेणार आहोत. मी यामध्ये घालत आहे हा गरम मसाला, तसंच आपलं लाल तिखट आणि आपण हे हाताने असं छान लावून घ्यायचं याला, म्हणजे याची चव छान लागते. तर आपण छान असं छान कालवून घेऊया. हे नक्की करा, नाहीतर आपल्या भाजीला मसाला लागत नाही. तर आपण छान असं कालवून घेऊया. छान आता आपला कांदा शिजत आलेला आहे. पहा, आपण यामध्ये हे आपण मसाला टाकलेली, सगळीकडे चोळून घेतलेला मसाला, ही भाजी आपण यामध्ये घालून घेणार आहोत. आणि छान आता आपण परतून घेऊया आणि याची दणदणीत वाफ काढूया याला, म्हणजे आपल्या भाजीला छान सगळं चव लागेल मसाल्यांची. मी छान परतून घेते. झाक ठेवून एक छान आता आपण वाफ काढून घेऊया.
एक 5 मिनिटाची वाफ काढूया. गॅस मी थोडा बारीक करते यामध्ये आणि एक छान वाफ काढून घेऊया, म्हणजे सर्व मसाले लागतील. आता आपल्याला कोथिंबीर घालायची आहे आणि खोबरं घालायचं आहे ओलं. आपण यामध्ये कोथिंबीर घालून घेतली, तसंच ओलं खोबरं घालून घेतलं. छान वाफ लावून घेतलं. एक 2 मिनिटाची वाफ झालेली आहे. अजून मी 3 मिनिटाची वाफ देते, म्हणजे आपली भाजी रेडी. छान आता आपली अशी भाजी रेडी आहे. एक मी परत 2 मिनिटाची छान अशी वाफ देते. छान अशी कच्च्या फणसाची कुहिरीची भाजी तयार झालेली आहे. यावरून वरती कोथिंबीर आणि ओलं खोबरं टाकलेलं आहे. तसंच लसणाची पण एक खमंग अशी फोडणी दिली आहे. हे ऑप्शनल आहे, पण छान असा त्याचा स्मेल येतो आणि सुगंध सगळीकडे पसरतो. तर तुम्ही सुद्धा नक्की वरून तेलावरची लसणाची फोडणी द्या. तर खूप सुंदर अशी फणसाची भाजी झाली आहे. तुम्ही पण नक्की करून पहा आणि कशी कशी झाली ते मला नक्की कळवा. तुम्ही कशी करता ते सांगा. पण तर या सगळ्यांनी खायला फणसाची भाजी. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कोपऱ्यातील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला अशाच नवीन नवीन रेसिपी पाहायला मिळतील. स्वस्थ रहा, मस्त खा. धन्यवाद.